हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा Ruchkar_Aahar and Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कुटलेले गव्हाची खीर. कुटलेली गव्हाची खीर म्हणलेली अगदी पारंपरिक पद्धतीने मी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला त्याची रेसिपी आपण सुरू करूयात. दोन वाटी कुटलेली गहू म्हणजे ह्याला थोडीशी पाणी लावून कुटून त्याचं सगळं साल काढून असे तयार केलेले असतात. आता हल्ली रेडीमेड भेटायला लागलेत मार्केटमध्ये. तर चला मी दोन वाटी गहू घेतलेली आहे. त्याला अगदी स्वच्छ असं तीन चार वेळा धुवून घ्या. अशा प्रकारे सगळे पाणी काढून एका कुकरमध्ये एका कुकरमध्ये असे गहू घाला आणि त्यामध्ये दोन चमचा साजूक तूप टाकून पाणी टाकून घ्या. म्हणजे दोन वाटी गव्हाला मी सात वाटी अशी पाणी टाकलेली आहे. सात ते आठ वाटी पण टाकू शकता तुम्ही. आता ह्याला आपण सहा ते सात सिटी घेऊयात. कधी कधी आठ नऊही सिटी होतात, पण आधी सात सिटी करून घेऊयात. तर बघा, बघूया आपण चेक करूयात आपली गहू शिजलेत का. बघा अशी मला वाटतं आणखीन थोडंसं शिजायला पाहिजे, म्हणजे अजून दोन तीन सिटी पाहिजे. तर आता मी ह्याच्यामध्ये पुन्हा एक दोन वाटी गरम पाणी टाकून ह्याला सगळं व्यवस्थित एकजीव करून पुन्हा तीन सिटीसाठी कुकर लावून घेते. हे बघा, असे सगळे एकजीव करून आता इकडे मी थोडंसं पाणी टाकून एका पातेल्यामध्ये दोन वाटी गूळ आणि एक वाटी साखर घेतलेली. साखर मी नंतर टाकते ह्याच्यामध्ये. आधी दोन वाटी गूळ टाकून त्याला व्यवस्थित अशी मेल्ट करून घ्या. असे करून घातल्याने काय होतं, त्याच्यामध्ये जे कचरा खडे वगैरे जे काही असतात ना ते गाळून घेतले ना मग ते निघून जातात. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, असं चांगलं उकळून घ्या. आता पुन्हा एका कढईमध्ये दोन चमचा साजूक तूप टाकून मनुके थोडे मनुके फ्राय करून घ्या. काजूचे तुकडे, पंपकिन सीड्स, ओला खोबऱ्याचे तुकडे जरी असेल तरी ते उलट उलट आणखीन छान लागेल. मी सुकं खोबरं घेतलेले किसून.
हे सगळं व्यवस्थित अशी भाजून घ्या. आता पुन्हा गॅसवर चार इलायची आणि थोडीशी जायफळ ते देखील थोडंसं भाजून घ्या. आता बघा मी इथे खसखस घेतली आहे, ते देखील व्यवस्थित अशी भाजून घ्या. आता आपण चेक करूयात. बघा आपली खीर अशी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आता व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा मी तुम्हाला आता दाखवते, अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता हे गुळाचं पाक जे आपण बनवून ठेवलं होतं ते त्यामध्ये ॲड करूयात. बघा आपण बनवून ठेवलेला गुळाचा पाकाचं त्याच्यामधले सगळे खडे वगैरे स्वच्छ काढून घ्या. बघा पुन्हा दोन चमचा साजूक तूप टाकून, तूप टाकल्याने काय होतं की खाली आपलं खीर खाली करप करपणार नाहीये. हे बघा सगळं खीर मी ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. मी साखर घातलेलं तुम्हाला व्हिडिओ दिसलेले नाहीये, त्यामध्ये एक वाटी साखर देखील घातलेली आहे किंवा तुम्ही गूळ देखील टाकू शकता पुन्हा एक वाटी, म्हणजे असं तीन वाटी तुम्ही गूळ टाकू शकता. बाकीचे ड्रायफ्रूट्स आणि विलायचीचं पावडर हे सगळं घालून त्याला व्यवस्थित असं पुन्हा शिजवून घ्या अशा प्रकारे. हा आणखीन एक ह्याच्यामध्ये मी मीठ देखील टाकलेली आहे थोडीशी चवीसाठी, ते देखील तुम्ही टाकून घ्या. जे मी विलायचीचं पूड केलं होतं ना त्याच्यामध्येच मी टाकले होते. हे बघा असे व्यवस्थित आपलं खीर आता तयार झालेलं आहे. पुन्हा एक पाच मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देऊया. आता हा आपला खीर पूर्णपणे तयार झालेला आहे. अशी खीर आम्ही लहान असताना गावात जत्रा उरूस वगैरे असतो की नाही त्या टायमाला आमच्या गावाकडे अशीच प्रकारे खीर तयार करायची. तर बघा तूप आणि दुधासोबत ही खीर एन्जॉय करा. तर माझी ही खीराची रेसिपी तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you.